श्री गुरुदेव दत्त. अग्निहोत्र हे अनेक जणांना माहीत आहे, काही जणांना माहीतही नसेल, तर त्याविषयी मी आज सांगते. अग्निहोत्र म्हणजे तुमच्या वास्तूची एनर्जी पॉझिटिव्ह करणं, त्यासोबतच तुमची शारीरिक एनर्जी पॉझिटिव्ह करणं हे अग्निहोत्र असतं. तर अग्निहोत्र काही जणांना सिरियल माहिती आहे, पण हे खऱ्यामधलं अग्निहोत्र आहे. तर त्या अग्निहोत्रामुळे तुमच्या घरातली एनर्जी एकदम पॉझिटिव्ह होते, निगेटिव्ह व्हायब्रेशन बाहेर निघतात. बरं, हे मी नाही सांगत, तर हे संशोधन झालेलं आहे पुण्यामध्ये. आणि त्यामुळे जर तुम्ही रोज केल्यानंतर जीवाणू कसे ॲक्टिव्ह होतात ते सर्व गोष्टी त्यामध्ये त्यांनी दाखवलेल्या आहेत. तर अग्निहोत्र काय असतं आणि अग्निहोत्रामध्ये काय काय गोष्टी लागतात हे आधी आपण समजून घेऊयात. अग्निहोत्रासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्याला अग्निपात्र लागणार आहेत, जे आपल्याला तांब्याचंच असायला हवं, दुसरं कोणतंही चालणार नाही. तर सर्वप्रथम अग्निपात्र, होमकुंडही म्हणतात त्याला. गाईची गौरी गाईचीच असायला हवी. त्यानंतर गाईचं तूप, अखंड तांदूळ, ह्या तांदळामध्ये दोन तुकडे झालेले वगैरे असे तांदूळ चालत नाही. तूप, कापूर, कापूरच्या जागी तुम्ही फुलवात कापसाची जी असते तुपात बुडवलेली ती सुद्धा चालेल. आता आपण हे हवन कसं करायचं, प्रज्वलित कसं करायचं याविषयी माहिती घेतो आहोत. तर जी गौरी असते ती अखंड काही यामध्ये बसत नाही, त्यामुळे आपण त्याचे छोटे छोटे तुकडे करणार आहोत, जे या हवन कुंडामध्ये ठेवणार आपण. अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित ठेवून घ्यायची. पूर्णपणे ही गौरी वापरायची आहे. यामध्ये गाईचं तूप हे देखील टाकायचं आहे. आणि कापूर प्रज्वलित करण्यासाठी हा आवश्यक आहे, नसेल तर तुम्ही फुलवात देखील वापरू शकता. याआधी एक गोष्ट आहे की जो आपण तांदूळ घेतलेले आहे तर यामध्ये अग्निहोत्रामध्ये स्वाहा करावं लागतं. तर ह्या तांदळामध्ये आपण तूप टाकणार आहे, कारण हवन असतं. हे अशा प्रकारे प्रत्येक तांदळाला तूप लागलं गेलं पाहिजे. बरं, हे हवन करायचं कधी असतं?
हे हवन दिवसातून दोन वेळेस करायचं असते, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेस. तर सूर्योदयाच्या वेळेसचा जो मंत्र आहे तो असा आहे, सूर्याय स्वाहा सूर्याय इदं मम प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदं मम. हा सूर्योदयाच्या वेळेसचा मंत्र आहे. आणि दुसरा आहे सूर्यास्ताच्या वेळेस, अग्नेय स्वाहा अग्नेय इदं मम प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदं मम. तर यामध्ये आपण स्वाहा हा शब्द उच्चारल्यानंतरच त्या तांदळाचं हवन करायचं आहे, म्हणजे त्या अग्नीमध्ये ते तांदूळ स्वाहा करायचे असते. म्हणजेच अग्नेय स्वाहा प्रजापतेय स्वाहा असं म्हणल्यानंतर दोन वेळेस ते हवन करायचं आहे. हा आता आपला अग्नी प्रज्वलित झालेला आहे एकदम छान प्रकारे. आणि ही ज्यावेळेस ऊर्जा प्रज्वलित होते, अग्नी होतं, त्यावेळेस आपल्या घरातली वास्तू ही खूप छान पॉझिटिव्ह होते. हा अनुभव मी स्वतः घेतलाय, त्यामुळेच तुम्हाला सांगण्याची माझी संकल्पना आली आहे. अग्नेय स्वाहा अग्नेय इदं मम प्रजापतेय स्वाहा प्रजापते इदं मम. हे आपण सगळं केल्यानंतर थोडासा अग्नी विझल्यासारखा होतो, त्यामुळेच आपण इथे कापराचा वापर करणार आहे. आणि हे सर्व चालू असताना, अग्नी प्रज्वलित असताना तुम्ही एखाद्या मंत्राचा जप करू शकतात, कोणत्या देवाची उपासना करायची असेल तर ते करू शकतात, नाही तर तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्स तुमचे बोलू शकतात. यामुळे व्हायब्रेशन होतात आणि खूप छान वातावरण तयार होतं तुमच्या वास्तूमध्ये. नक्कीच तुम्ही हा होम करून बघा, साहित्यही काही लागत नाहीये आणि सरळ सोपी रेमेडी आहे ही. आणि आम्ही हा हे हवन कोणतं केलेले आहे हे ओळखा, सकाळचं केलेलं आहे का रात्रीचं केलेलं आहे हे नक्की ओळखा आणि आम्हाला कमेंट करा. आणखी कोणाला अग्निहोत्राविषयी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप खूप धन्यवाद.